खूप खूप स्वागत आहे. मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्वजण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला भरभरून असा प्रतिसाद देत आहात. आपण व्हिडिओ पाहत आहात, लाईक करत आहात आणि कोण कोण येते पाहूया. तर ठीक आहे, नंतर काही जण व्हिडिओ पाहतील. नमस्कार सर, अमर बनसोडे सर, आपल्याला रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर रक्षाबंधनाच्या निमित्ताने लाईव्ह येण्याचा विचार होता, सहज आपल्याशी गप्पा माराव्या म्हणून आलेलो होतो. प्रदीप सरांचेही खूप खूप धन्यवाद. स्वागत आहे सर आपलं. तर मित्रांनो, आपण कोर्ट कचेरी हा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जो आहे तो साधारणपणे 2 वर्षापूर्वी सुरू केलेला होता आणि आपला असा उद्देश होता की कायद्याची जी क्लिष्ट भाषा आहे ती कायद्याची क्लिष्ट भाषा जी आहे ती जेव्हा आपण सेक्शन्स वाचतो, माननीय उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिर्णय वाचतो, त्यावेळी आपल्याला ती भाषा कळत नाही. प्रश्न खूप सोपे सोपे असतात. आपण पाहतोय की कोर्टामध्ये खूप सारी पेंडन्सी आहे, न्याय मिळण्यासाठी खूप उशीर लागतो, ही फॅक्ट आहे, ही नाकारता येत नाही आणि त्याला कोणी नाकारूही शकत नाही. परंतु न्यायालयामध्ये जे खटले येतात ते काय येतात आणि आपण आपली एखादी छोटीशी चूक होते आणि आपल्याला न्यायालयामध्ये यावं लागतं. कधी-कधी आपल्याला कायद्याचं अज्ञान असतं, आपल्याला कायदे माहीत नसतात किंवा काय करायचं हे माहीत नसतं आणि त्यामुळं जे आहे ते हे खूप सारे प्रॉब्लेम्स जे आहेत ते येतात. आणि जर का आपल्याला एक प्राथमिक माहिती असली तर आपण अलर्ट राहतो. म्हणजे आपण जे आहे ते एखादी गोष्ट करीत असताना आपल्याला आठवतं की आपण एका व्हिडिओमध्ये असं ऐकलेलं आहे, त्यामुळे ही गोष्ट करताना आपण हे असं केलं पाहिजे आणि त्यामुळं आपल्याला जी भविष्यकाळात कोर्ट कचेरी होणार असते ती वाचते. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आणि याच्यामध्ये आमचा एक स्वार्थ होता खरं सांगायचं तर, कारण जेव्हा आम्हाला आपल्याशी बोलायचं असतं, आपल्या पुढे व्हिडिओ पोस्ट करायचे असतात, त्यावेळी त्यासाठी आम्हाला वाचावं लागतं.
आणि आम्ही वाचल्यामुळं आमचं जे ज्ञान आहे ते ज्ञान वाढतं आणि आम्हालासुद्धा आमची जी प्रॅक्टिस करीत असताना, वकिली व्यवसाय करीत असताना आम्हाला त्याचा खूप सारा फायदा होतो. आपण कोर्ट कचेरीच्या संदर्भामध्ये जे कन्सल्टेशनसाठी आहे ते आपण एक नंबर व्हिडिओच्या खाली दिलेला होता. खूप साऱ्या मान्यवरांची मी माफी मागू इच्छितो की तिथं मेसेज बरेच दिवस वाचले जात नाहीत असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, आपण समजून घेतलं पाहिजे आम्हाला की तिथं दररोज किमान 50 ते 100 मेसेज येतात, कॉल्स येतात आणि कॉल्स काही घेणं प्रॅक्टिकली शक्य नाही. कारण आम्ही जो व्यवसाय करतो, जे आमचे पक्षकार आहेत, तर ती प्राथमिकता असली पाहिजे, कारण त्यांचे आम्ही वकील आहोत आणि त्यांच्या कामाला वेळ दिला पाहिजे. आणि राहिलेल्या वेळेमध्ये जे आहे ते छोटे छोटे जे प्रश्न आहेत त्याच्यासाठी आपण कोणतीही सल्ला फी आकारत नाही. पर्सनल जे काही गोष्टी असतात त्याच्यासाठी भाग वेगळा असतो. काही GRs आपण त्याचा उल्लेख करतो आणि ते मागितले तर आपण व्हिडिओमध्येही सांगतो की तुम्ही जे GR आहेत ते आम्ही व्हॉट्सअप करा, आम्ही पाठवू म्हणून. तर ती GR असेल तर ते पाठवतो, एखादा केस लॉ अवेलेबल असेल तर तो आम्ही पाठवतो, नसेल तर आम्ही गुगल करा म्हणून सांगतो. आणि मित्रांनो, आपण व्हिडिओ करत असताना एक गोष्ट जाणीवपूर्वक आपण सातत्यानं पहिल्यापासून पाळलेली आहे की आपले जे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत, जसं की फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनल असेल, तर आपण कोणतीही मोघम आणि फेकाफेकीची गोष्ट आपण बोलत नाही. कारण आम्ही आपल्याला एखादी गोष्ट सांगितली आणि आपल्याला ती गोष्ट कुठेतरी रेफर करायची असेल, कुणाला तरी सांगायची असेल, कुठल्या अधिकाऱ्यांपुढे सांगायची असेल, माननीय न्यायालयामध्ये सांगायची असेल, तर आपण काय सांगणार की मी या व्हिडिओमध्ये ऐकलं होतं, याच्यावर तर समोरचे माननीय न्यायालय असतील किंवा अधिकारी असतील, संबंधित तहसीलदार असेल किंवा कुठं पोलीस स्टेशनला असेल तर ते विश्वास ठेवणार नाही. म्हणून आम्ही पर्टिक्युलर प्रत्येक व्हिडिओमध्ये एक तर कायद्याच्या कलमाचा उल्लेख करतो, एक काही जनरल माहिती असते किंवा आम्ही उच्च व सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाचं नाव देतो, ज्या नावावरून आपण गुगलला जर सर्च केलं तर आपल्याला तो निकाल मिळून जातो. त्याचा उद्देश एवढा असतो की आपण जो व्हिडिओ पाहताय त्याचा फायदा जो आहे तो आपल्या सर्वांना व्हावा, त्यामध्ये सांगितलेले न्यायनिर्णय असतील, त्यामध्ये सांगितलेले सेक्शन्स असतील, तर या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला माहिती व्हाव्या, त्याचा फायदा व्हावा, हा पर्टिक्युलर उद्देश आहे. आता जो मी नंबरच्या संदर्भामध्ये बोलत होतो, तर आपण व्हॉट्सअप करा असं म्हटलेलं आहे. सर लिहितायत की अनुकंपा GR 2022 पाहून लागू होईल का? तर सर प्लीज त्याच्याबद्दल सॉरी, तो GR काय आमच्या पाहण्यामध्ये नाही, तर पाहिल्यानंतर आपल्याला सांगता येईल. सर्वांचं स्वागत आहे. गणपत सर आहेत, मंगेश सर आहेत, त्यानंतर नंदकुमार सर आहेत, खूप सारे मान्यवर जे आहेत बबिता मॅडम आहेत, त्यानंतर कृष्णात सर आहेत, खूप प्रदीप सर आहेत, अमर सर आहेत. तर व्हॉट्सअपला जे आहे ते आपण जास्तीत जास्त आपल्या सोयीने आपण तो नंबर पाहतो, कारण कोर्टाचा कामाचा व्याप खूप सारा असतो आणि आधी आपल्या समोरचं काम हे केलं पाहिजे, पक्षकारांचं काम केलं पाहिजे, नाहीतर त्यांच्यावर अन्याय होईल, म्हणून आम्ही हे करतो आणि जास्तीत जास्त आम्ही व्हिडिओ जे आहेत ते आम्ही पोस्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आमचा जो उद्देश असतो व्हिडिओ पोस्ट करण्याचा, तर त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त कसं ज्ञान देता येईल हा उद्देश असतो. मित्रांनो, आपण जो व्हिडिओ पाहताय त्या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं एक बटन येतं. तर ते हाईप म्हणजे कोणत्याही प्रकारचं पेमेंट करण्याचं ते ऑप्शन नाही. जसं आपण व्हिडिओला लाईक करतो तसंच ते लाईक करण्याच्या संदर्भानं एक बटन आहे, एक ऑप्शन आलेला आहे यूट्यूबवर. आपण जर त्या हाईप या बटनाला क्लिक केलं तर जो व्हिडिओ असतो जो तुम्ही पाहताय तर तो व्हिडिओ रिकमेंड करतं यूट्यूब, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतं. म्हणजे जसे की ही माहिती जी आहे ती आणखी जादा लोकांपर्यंत जाऊ शकतं. त्याला जेवढे पॉईंट मिळतात तेवढा तो व्हिडिओ व्हायरल होतो. त्यासाठी यूट्यूबने ते हाईप नावाचं बटन क्लिक केलं आहे. आपल्याला जर माहिती आवडली आणि व्हिडिओ आवडला तर आपण निश्चितपणे त्या हाईप या बटनाला जे आहे ते क्लिक करावं, जेणेकरून तो व्हिडिओ जास्तीत जास्त जो आहे तो शेअर होईल. आता सरांनी एक विचारलेलं आहे, कृष्णात सर विचारतायत की मामलेदार कोर्ट ॲक्ट आदेशावरती मुदतीची बाधा येत आहे, बाधा येऊ नये याकरिता केस लॉ मिळावा. जर मुदतीमध्ये जर का आपण जर मामलेदार कोर्ट ॲक्ट खाली आपल्याला माहीत आहे की रिव्हिजन करावं लागतं, त्याला अपील नसतं, रिव्हिजन करावं लागतं. आणि रिव्हिजनला जर का उदाहरणार्थ आपल्याला मुदत जर का मुदतीत नसेल एखादी गोष्ट, तर आपण का विलंबमाफीचा अर्ज देऊ शकतो आणि विलंबमाफीच्या अर्जामध्ये योग्य ती कारणं देऊन आपण जे आहे ते अपील दाखल करू शकतो. परंतु एखादं अपील मुदत दाखल केलेलं असेल आणि ते मुदतीच्या बाहेर दाखल केलेलं असेल तर मात्र ते कायद्याने चालू शकत नाही. कारण ज्या गोष्टी दाखल केलेल्या आहेत आणि त्या टाईम बार्ड आहेत तर त्याच्यामध्ये विलंबमाफी होऊ शकत नाही. उदाहरणार्थ एक निकाल झालेला आहे आणि त्या निकालाप्रमाणे आपल्याला अपील करण्यासाठी किंवा आपल्याला रिव्हिजन करण्यासाठी जर विलंब झालेला असेल तर आपल्याला हे करता येईल, म्हणजे विलंबमाफीचा अर्ज करता येईल. त्यामुळं आपण विलंबमाफीच्या अर्जासह अपील दाखल करू शकतो. तर मित्रांनो, आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं सहज आपल्याशी गप्पा माराव्या म्हटलं, त्यामुळं लाईव्ह आलेलो होतो. आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जास्तीत जास्त नवीन विषय घेऊन आम्ही आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्याशी संवाद साधायला येऊ. आपल्याला व्हिडिओ आवडत असतील, माहिती आवडत असतील तर आवडल्यानंतर एक लाईक करा, हाईप करा आणि व्हिडिओलासुद्धा शेअर करा. खूप सारा सुंदर प्रतिसाद मिळतोय आणि आपल्या प्रतिसाद मिळाला तरच आम्हालासुद्धा व्हिडिओ करण्यासाठी उत्साह मिळतो. कारण व्यवसायाने आम्ही वकील असल्यामुळं प्रॅक्टिस बघून, आमचे पक्षकार सगळे बघून आम्हाला हे सर्व करावं लागतं. आणि आपला जो उद्देश आहे महत्त्वाचा तो एवढाच आहे की आपण पाहिला असेल की यूट्यूबवर जेव्हा एखादा चॅनल मॉनिटाईज होतो तर तिथं खूप सारे ऑप्शन असतात पेमेंटचे, जसं की सबस्क्रायबर असतं, जसं की आणखी काही 2-3 ऑप्शन आहेत. तर आपण डायरेक्ट पेमेंटचं कोणतंही ऑप्शन आजपर्यंत ॲक्टिवेट केलेलं नाही. आपली पहिल्यापासूनच इच्छा आहे की आपण कोणतेही पैसे जे आहेत ते डायरेक्ट पब्लिककडून या सोशल मीडियावर घेणार नाही. पर्सनल जर का व्यक्तिगत आपल्या केसच्या संदर्भात सल्ले असतील तर तो एक भाग वेगळा आहे, परंतु या सोशल मीडियावर डायरेक्ट पब्लिककडून पेमेंट घेण्याचा आपला कोणताही विचार नाही. यापूर्वी 2-3 वर्षामध्ये आपण घेतलेले नाहीत, पुढेही आपण कोणतेही घेणार नाही. फक्त वैयक्तिक आपण सल्ले जर विचारत असाल तर त्यासाठी कन्सल्टेशनच्या बाबतीमध्ये तो वेगळा नियम आहे. आणि जे छोटे छोट्या गोष्टी असतात, काही 1-2 वाक्याचे म्हणजे एक साधी माहिती असते विचारायची किंवा एखाद्या गोष्टीबद्दल माहिती विचारायची असते, तर आपण व्हॉट्सअपवर बरेचसे मान्यवर आहेत त्यांना आपण रिप्लाय केलेला आहे. काय करावं लागेल किंवा हे असं चालतं का, या कायद्यामध्ये असं आहे का, एक छोटे छोटे जे प्रश्न असतात. परंतु जे काही केसेसच्या संदर्भ असतात ज्याच्यामध्ये वाचावं लागतं, वेळ द्यावा लागतो, त्याच्यासाठी आपण वेगळे नियम ठेवलेले आहेत. त्यामुळं माहिती आम्ही जास्तीत जास्त पोस्ट करू, आपण सुद्धा तेवढाच प्रतिसाद द्यावा अशी मी विनंती करतो आणि आपण द्याल अशी मला अपेक्षा आहे. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.